Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. जुळे सोलापुरात युवकाचा खून, डोक्यात दगड घातला. जुळे सोलापुरातील कल्याणनगर भागात एका तरुणाचा खून झाल्याच्या घटनेनं खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस त्या ठिकाणी आले असून पंचनामा करत आहेत. रविवारी मध्यरात्रीच्या दरम्यान खून झाल्याचं बोललं जात आहे. अविनाश हुक्के, वयवर्ष पंचवीस, कल्याणनगर भाग एक असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. कल्याण भागातील बँक ऑफ इंडियाच्या मैदानात ही घटना घडली आहे. डोक्यात दगड घालून खून झाल्याची प्राथमिक माहिती आहे. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस आयुक्त परमार तसेच विजापूर नाका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दादासाहेब गायकवाड हे आपल्या कर्मचाऱ्यांसह दाखल झाले असून पोलिसांकडून पंचनामा केला जात आहे. युवकाची आजी येऊन तिच्याकडून ओळख पटली असून लादेन यांची अँब्युलन्स बोलवण्यात आली आहे. नागरिकांकडून माहिती घेतली असता बँक ऑफ इंडियाच्या मैदानात बरेच युवक रात्री दारू पीत बसतात. रात्री नागरिक जातात येतात, महिलांची छेडछाड होत असल्याच्या तक्रारी आहेत. दारू पिऊन झालेल्या वादातूनच हा खून झाल्याचं बोललं जात आहे. Paras mobile accessories and electronics. Mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.